शिवसेनेचा आमदार झाला म्हणजे ते आमचं कुटुंब प्रमुखाचा झाला असा होतोय. एका समाजावरती आमदार कोणी होत नाही. मला खूप आनंद होतोय. मी माझ्या घरी परत आलो. खूप खूप म्हणजे खूप आनंद होतो. मी बाहेर होतो, मला कसं तरी वाटत होतं, कुठे गेलो काय गेलो असं वाटत होतं. पण असो, आज उद्धवजी साहेबांच्या हस्ते बंधन बांधून घेतलेलं आहे. तेव्हा मला शिवसेना प्रमुखांनी ताईत घातलं होतं. आज उद्धव साहेबांनी माझ्या हातात मनगटात भगवा बांधलेले आहेत. मी या भगव्याच्या पाईक म्हणून या Solapur ची सेवा करत आहे. भाजप गेलो ते वाट चुकली माझी. भाजपामध्ये काही रस नाही आहे, नुसतं गोड बोलतात, काही त्यात तथ्य नाही आहे. ही दोन्ही आमदार काही कामाचे नाही. ते सत्याचे मंत्री होते, पालकमंत्री होते, आमदार होते, दिल्लीत खासदार त्यांचा, सत्ता त्यांच्या, पण Solapur चा विकास होऊ शकला नाही. हे दुर्दैव म्हणावं लागणार आहे. Solapur चा बकास केले त्यांनी. दोन्ही आमदाराचं भांडणं आहेत, एकमेकाला तिकडे गेलं की इकडं, इकडे गेलं की तिकडं. ते दोन्ही देशमुख नोटक्के माणसं आहेत. ते विकास माणसं नसून दुष्ट माणसं आहेत. या यांच्या ताकद नाही आहेत. Solapur चा विकास करावा त्यांचा विचार नाही आहेत. फक्त मी पुढं तू पुढं, मी कसं खाऊ तू कसं खाऊ, आणि भांडायचं आणि मिळून खायचं, की अशा परिस्थिती या Solapur ला बखास केलेले आहेत. मला म्हणून मी वाईट वाटतं. माझ्यापेक्षा माझ्या Solapur जनतेचा प्रश्न सुटला पाहिजे, माझ्या Solapur चा विकास झाला पाहिजे. दीन दलित गोर गरीब कष्टकरी शेतकरी मोल मजूर ताट मानाने जगलं पाहिजे. Solapur ला एक साधा I T आणू शकले नाही, Solapur ला कारखाना आणू शकले नाही, Solapur चा प्यायला पाणीसुद्धा दररोज मिळत नाही. सहा सहा दिवस आठ आठ दिवस पाणी प्यावं लागतं. हे दुर्दैव या ठिकाणी म्हणावं लागणार आहेत. हे स्वतःचं मंगल लोकमंगल, बापू तिकडे हे इकडं. कल्याण शेठची बगला रोज टिवडीवरती नऊ आकारी किंवा इकडे तंबाखू घ्यायचं, चुना लावायचं, कुणाचं तंबाखू कुणाचं चुना, आणि Solapur ला चुना लावले. म्हणून मला दुःख वाटला. म्हणून म्हणलं त्यात अर्थ नाही आहे. मित्रांनो, मला काही नको आहे, मला Solapur ला काहीतरी द्यायचं आहे. की आमदार करणार म्हणजे करणारच. संघ बांधलेला आहे, यात कुठे फरक होणार नाही आहे. त्यासाठीच मी आलो इथं. मला काय कुठे पदासाठी नाही आहे, हा माझा मुलगाच आहे.
आणि शिवसेनेचा आमदार झाला म्हणजे ते आमचं कुटुंब प्रमुखाचा झाला असा होतोय. आणि शिवसेनेसाठी आता लढा कायमचा राहणार आहेत. मी आजारी होतो, मला कॅन्सर झालं होतं, आता कॅन्सर मुक्त शिवशरण पाटील आहे. शिवसेना प्रमुखाचा विचार, Solapur जनतेच्या आशीर्वादाने मी सज्ज आहे. केव्हा पण कधी पण माझा प्राण जाईपर्यंत या जनतेचे Solapur ची सेवा करत राहणार आहे. आणि या भगवा ताट मानेने जगला पाहिजे. आदरणीय शिवसेना प्रमुखांनी मला शिकवण दिली. आदरणीय शिवसेना प्रमुखामुळे मी आमदार झालो. मी आज पेन्शन घेतो ते बाळासाहेबांमुळं. त्या Solapur च्या जनतेचे मी अन्न खातो. या जनतेला विश्वासघात न करता या भाजपवाल्यांनी फसवलं. फडणवीससुद्धा मला पद देतो, हे देतो, अमुक पण सांगितलं, पण मला त्यावेळेस परिस्थिती वेगळी होती. म्हणून Solapur चा विकास व्हावा, तालुक्याचा विकास व्हावा, शेतकऱ्याचा प्रश्न सुटावा, उजनीचं पाणी मिळावा, Solapur आत दररोज पाणी मिळावा, या हेतूने मी त्या भागात आमदार व्हावासाठी प्रयत्न केलो. पण बापूला निवडून आणलं. बापू एकावर एक फ्री म्हणलो, ते स्वतः फ्री मला करून टाकले, तो स्वतः एक राहिले. चला ठीक आहे, काही फरक पडत नाही आहे. ज्या प्रवचन ज्या या शब्दाप्रमाणे जनतेची सेवा करत राहू, या Solapur च्या विकासाकडे प्रयत्न करू. हाच भूमिका ह्या ठिकाणी राहणार आहे. अहो हे दुर्दैव म्हणावं लागणार आहे. यांना साधा पक्षाचं तिकीट देत नाही तरी अपक्ष थांबतात. कुठं काय आहे माहितीसुद्धा नाही आहे. लिंगायत म्हणून चालत नाही. एका समाजावरती आमदार कोणी होत नाही. त्याला कष्ट करावं लागतं, त्याला दुःख सुखात जावं लागतं, पाणी गाळावं लागतं, घाम गाळावं लागतं. हे उभारलेत कुणाच्या जीवावरती, कुणाच्या काम केले, कुठे त्यांनी मदत केली, कुठं आले त्यांनी, काय नाही आहे. आता ते त्यांना विचारा, मला माहिती नाही आहे. पण आम्ही शिवसैनिक आहोत. शिवसेनेचा हा आपला उमेदवार निवडून आणणार, Solapur जिल्ह्यात दौरा करणार. जिथं जिथं शिवसेनेचे आमचे उद्धव साहेबांचे उमेदवार आहेत त्यासाठी प्रचार करू, निवडून आणू, लढत राहू, चांगलं काम करून दाखवू. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, सहा एअरबॅग आणि सहा रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज पंचवीस पॉईंट दोन किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त सहा लाख एकोणपन्नास हजारांपासून सुरू होते. यासोबत L E D rear lamps, U S B चार्जरसह rear A C vent, wireless mobile charging, Naveen engine असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi Road, Solapur.